किंवा प्रमाणपत्र द्यायला एकही रुपया लागत नाही, कोणाला चाराने सुद्धा द्यायचं नाही, लक्षात ठेवा. अजिबात एक रुपया बी द्यायचा नाही. केंद्र ते सेतू केंद्र आहे, त्याला त्याची फीस जेवढी 60-65 रुपये काय असेल तेवढी द्यायची. त्याला सुद्धा 1000 1,500 मागते, त्याचा थोबाड फोडा द्यायचा जर 1000 1,500 मागितले. काय होत नाही, केस झाले नाही. चेंगरतो का आमच्या लोकाला तू? त्यामुळे आपले बी मदत केंद्र प्रत्येक तालुक्याला उभा करा आणि तिथं इमानदार 10 ठेवा. एका गरीबाकडून त्यांनी सुद्धा पैसा नाही घ्यायचा, एकानं बी. लय झालं तर त्यांच्या खोलीचा आणि तिथं दिवसभर राहतात म्हणून तिथल्या पाण्याचा आणि मेसचा खर्च समाज म्हणून आपण उचलू सगळेजण तालुक्यातले तालुक्यातले लोक, कारण ते आपल्या पुढे साधा चिल्लर विषय. आणि ही जर माहिती कळाली मदत केंद्र उभा करायचं, तालुक्यातले आपलेच मोठे लोक फुकट तुम्हाला खोली देऊन टाकतील महिना 2 महिन्यासाठी तिथं ही राहू दे म्हणून. जेवणाचे मेसवाले मराठ्यांचे असे तुम्हाला फुकट 2-3 टाइम डबे ते आणून देते. फक्त आपण मदत करायची. आता थोडी तयारी आपण सुद्धा दाखवा. कोणाला पैसा घेऊन कल्याण करू लागला तर चांगलं होईल. आता आपण आंदोलनाकडे येऊ. आंदोलन कसं करायचं, काय करायचं, अगोदर पूर्ण ऐकून घ्या. त्याच्यात काय करायचं, त्यात दुरुस्ती करायला चान्स आहे. तुम्ही म्हणले इथं दुरुस्ती करायची तर करायची, बस का आता? म्हणजे मध्ये तुम्ही काही केलं मग माझ्या तर ध्यानात होतं. कारण मी त्याच्यासारखा नाही, मी तो बिगर गोधडीचा झोपत त्याच्या ध्यानात राहत नाही. मी गोधड घेऊन झोपतो, माझ्या थोडं उशिरा ध्यानात राहत. त्याचं ओपन डोकं आहे, त्याचा मेंदू बाहेरून पाहिजे होता खरं म्हणजे. म्हणजे कोणाला काडी टोचीत आली असती त्याच्या, नीट राय नीट राय असं म्हणून, नाही तर 2-3 फुटाने शेंगदाणे कांदे टाकता आले असते त्याला मसोबाल टाकल्यावर. ते बधीर डोक्याचे तरी काय गरज नाही 100 जणांना जायची. आपण फक्त त्यांचा आदर करा, काय द्यायचा आणि पोलिसाचा निवेदन द्यायचं काम करा, अर्ज द्यायचं काम करा. परवानगी द्यायची की नाही ते त्यापलं ठरी, दिली तरी करायचं, नाही दिली तरी करायचं. क्लिअर क्लिअर सांगितलं तुम्हाला. महाराष्ट्रभर आपण आपल्या गावात, शहरावाल्यांनी शहरात रास्ता रोको आंदोलन सुरू करायचं 24 तारखेला सकाळी 10:30 वाजता, संपवायचं 1 वाजता. पेपर सुरू होतो किती वाजता? 10:30. 10:30 संपवतो 1 वाजता. म्हणजे तो आपला रस्ता सुरू व्हायच्या आधी कुठं जातोय? परीक्षा केंद्रात. पेपर सुटला की आपला रस्ता रोको संपवतोय, तो कुठं येतो? घरी. ज्याला कोणाला 10:30 ते 1च्या दरम्यान जमलं नाही त्याने 4 ते 7 करायचं.
आणि हे रोज करायचं. एक दिवस हा? हा, मग आपण कुठं काय केलं? 4 ते 7 केलं ना.
नाही, रातचं करू, रातचं बरं राहतंय जरा.
हा, मग आता हे मधला वेळात जाणार ना ते. हे बघा, याच्या बरोबर जबाबदारी देतो.
अंधारात जरा बरं राहतंय हो.
जर कदाचित रास्ता रोको सुरू असला तर त्या पोराला जर अडचण आली तर आपल्या गाडीत त्याची गाडी जर मध्ये गुंतली आणि ते जर आंदोलनाच्या ठिकाणी आलं, मग पेपराला त्रास व्हायला लागला तर काच दिवशी आपण मोटरसायकल सुरू करा, त्याला बाजूला केंद्रावर नेऊन सोडायचं. एका पोराला अडचण येऊन द्यायची नाही. आपले मोटरसायकल सुरू करा, तेच जर गाडी मागं गुंतली तर बाकीच्या गाडीचं आपल्याला नाही देणं घेणं. मग आमच्या सगळ्या सोरीचं अंमलबजावणी करा ना मग. तू बाकीच्या गाड्या गुंतल्या काय? अरे बाबा, मी सांगितलं ना आधी पुरं ऐकून घ्या, मग तुमच्या सगळ्या दुरुस्त्या करतो. म्हणजे ध्यानात येईल नेमकं माझं म्हणणं काय आणि तुमचं काय. आता हे शेवटचं पण इतकं ताकदवान आहे की देशाने बघितलं नसेल आंदोलन, देशाने. हा, आणि शांतता दे, कोणाची गाडी फोडायची नाही, जाळायची नाही, पण पुढे जाऊन द्यायची नाही. हा, फोडायची नाही, जाळायची नाही, अजिबात नाही. शांततेत आदर्श रास्ता रोको म्हणतात याला. गोदाडी झोपून काय करतो कळलं तुला? हे आदर्श रास्ता रोको आहे, शांततेत, जाळपोळ नाही, काय नाही. आता जाम व्हायला लागला, त्याला मी काय करू? जाम कशाला म्हणतात बघा म्हणा. 10:30ला सुरू करायचा, 1च वाजेपर्यंत करायचा. आपण आपल्या शेताकडे जायचं, आपले उद्योग करायचे, कारण जनरल मरून द्यायचे नाही, मराठी मरून द्यायचे नाही, सरकारला झोपून द्यायचं नाही. 3-4 जबाबदाऱ्या आहे. ज्याला 10 ते 1च्या दरम्यान काही कारणास्तव नाही करता आलं, अनेक अनेक कारण असतात, काहींचे दुःखाचे असतात, काहींचे सुखाचे असतात, त्याने 4 ते 7 सोडायचं नाही. हा, कारण यांचे ट्रॉफिक काढूस तर यांची काढायला आली पाहिजे. शांततेत परत 24 तारखेपर्यंत काही हरकत आहे का? कारण 2 दिवस निवेदनाला लागल, बरोबर? मग नाविलाज आहे, तुम्हाला तसं वागायचं असेल तसं तसं वागावं लागेल आम्हाला. नाही वागायचं आम्हाला, पण पलीकडून घर मग आहे, अलीकडून मग आहे, मधलं मपलंच. मग कुठून जातो? नदी नदीन जातो. गोधडीत काय करतो तुला काय कळायचं? तो लय ऐकलं मी आता बघ, आता बघतो. फक्त शांततेत करायचं. रास्ता रोकोचा मुद्दा सगळा क्लिअर आला सगळ्यांच्या लक्षात. सकाळी 10:30ला 24 तारखेला सुरू करायचा, राज्यभर गावागावात.
पहिल्या दिवसा रास्ता रोको म्हणजे 24 तारखेचा. हे 4 ते 7चा विषय दुसऱ्या दिवसापासून घ्या. पहिला दिवस 24 तारखेचा राज्यभर एकाच टायमाला रास्ता रोको सुरू झाला पाहिजे. 10:30 म्हणजे 10:30, 1 पर्यंत पुरा राज्यात, शहरासह राज्यात असन, गावचा असन, नाही तर राष्ट्रीय महामार्ग असन, नाही तर त्याची काय चूक आहे म्हणून नाविलाज आहे आमचा. आम्हाला पोलिसांना सहकार्य करायचे, तुम्ही पण आम्हाला सहकार्य करा. पोलिसांना त्रास द्यायचा नाही, मध्ये पचपच करणाऱ्याला द्यायचा गोदाडी. पुन्हा एकदा सांगतो, 24 तारखेला सकाळी 10:30ला रास्ता रोको पूर्ण राज्यभर गावागावात आपण आपल्या इकडं तिकडं जायची गरज नाही. शक्ती जाग्यावर वापरायची. जसं खेड्यात त्यांना आणलं, पुन्हा तीच प्रक्रिया आणि रोज करायचंय आंदोलन. कायम शब्द वापरा, रास्ता रोको हा कायम म्हणजे रोज निवेदन द्यायला टाइम नाही. आणि रोज कशासाठी रास्ता रोको आता हे सांगायचं राहिलं ते सांगतो. तुम्ही म्हणता रोज निवेदन द्यायचे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा गावाच्या वतीनं. 24 फेब्रुवारी 2024 रोजी रास्ता रोको करून सरकारला पोलिसांच्या किंवा रोज रतीब लावल्यासारखं कुठं करा, काही करा, फक्त शांततेत आपण आपले गाव सांभाळा. एक झाला क्लिअर, आता लक्षात आलं सगळं. आता दुसरा, राजकीय नेत्यांनी म्हणजे शासकीय पदावर असणार, राजकीय म्हणल्यावर लय मोठे आहेत, त्यांची लय हडबड होईल. पदावर असणारे म्हणजे आमदार, खासदार, मंत्री हे यांनी आमच्या दारासमोरून यायचं नाही. त्याचं कारण तसं आहे, आपला एक बांधव आपला आमदार आहे म्हणून हक्कानं त्याच्या दारात बसायला गेला होता की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा. त्यांनी त्याला दारात बसून दिलेलं नाही, म्हणून भिकाऱ्यासारखं त्यांच्या दारात आपण जायचं नाही, त्याने आमच्या दारासमोरून यायचं नाही. दारासमोरची जागा आमचं. जर एखादा म्हणला आमच्या तिथे येणार आहे तो, तर तो ह्या तिथं नी त्याला विरोध नाही. तू जर आम्ही म्हणतो म्हणून विरोध करायचा म्हणून तो दुकान उघडं ठेवणार असला, आमच्या दुकानासमोर आम्ही काही करू शकतो, तसं आमच्या घरासमोर आम्ही काही करू. माझ्या घरासमोर जर त्याची गाडी गेली तर मग तुला सांगतो मला, कारण तू बी तसंच म्हणतोय आम्हाला, आम्ही तुम्हाला विरोध करतो म्हणतो ना. यांच्या दारात कोणीच जायचं नाही, यांना किंमत आपल्यामुळे. तुम्ही किंमत वाढवली यांची तुम्ही.
यांना लाल दिवा दिला तुम्ही, यांना आमदारकी दिली तुम्ही, हे खादीचे कपडे तुमच्यामुळे घालायला लागले. आणि ते दादागिरी त्याला जर कोणी केली बाहेरच्या जिल्ह्यातल्यानी, त्याच्यापेक्षा वरचढ कोणतरी असतो ना, त्याला जर आयला मायला म्हणलं तर ढाल बनून तुम्ही जाता, तुम्ही येऊ नये बंगल्यात बाहेर, तुमच्या जीवावर तो दादागिरी करतोय. आणि आता तूच आम्हाला दादागिरी करायला लागला, त्याच्या संग त्यांनी जर त्रास दिला तर एक बी मराठा त्या संघ हिंडला नाही पाहिजे. आपल्या शेताच्या समोरून इकडून आपलं शेती, इकडून आपलं शेती, मधून रस्ता गेला. विरोध केल्यावर म्हणतोय बरं का मी, नाही तुम्ही उद्यापासून लावतो रपका मागे त्याचा. त्याने आमच्या वावरातून जे डांबरी गेली त्याच्यानं बी नाही जायचं मग, त्याच्यानं बी नाही जायचं. त्याने त्याच्या कार्यकर्त्याच्या कार्यकर्त्याच्या जिथून वावर आहे तिथून ते तवर टकोर उचलून घे जायची आणि पुढे नेऊन ठेवू जायची. हा, आमच्या याच्यातून चाक सुद्धा नाही गेलं पाहिजे. तो गावबंदी आहे की नाही भाऊ, आपण नाही करीत भाऊ गावबंदी, फक्त आमच्या इथं दारात येऊ नको. त्याला आता काय समजत त्याला जर वाटतं गावबंदी तर गावबंदी, त्याला काय करावं आम्ही? पण आमच्या म्हणण्यानुसार आमच्या दारात येऊ नको, तो तुम्ही आम्हाला तुमच्या दारात नाही येऊन दिलं, तुम्ही आमची मागणी अधिवेशनात काल नाही मांडली, त्यामुळे तुमचा आमचा काय संबंध नाही. तुम्ही आम्हाला मराठ्याचे समजत नाहीत वाटतं बहुतेक, मग आम्ही तुम्ही मराठीचे आहेत म्हणून तुम्हाला समजत नाहीत, हिसाब बराबर. तू आम्हाला तुपल्या दारात येऊन द्या, तू आमच्या दारात येऊ नको, काय वाईट आहे याच्यात, काय कायदा मोडीला तो आम्हाला हाको हाणून.